नमस्कार, मी प्रियांका piuprisha marathi recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत शेपूची भाजी कशी बनवायची ते. इथे मी 7 ते 8 मिरच्या कापून घेतल्या आहे, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, शेपू बारीक कापून घेतला आहे आणि मुगाची डाळ पाण्यात भिजवून घेतली. इथे आपण कढई तापत ठेवली आहे, त्यात 2 चम्मच तेल घालून घ्यायचं आहे आणि त्या कापून घेतलेल्या मिरच्या आणि लसूण त्यात घालून घ्यायचं आहे. मिरच्या चांगल्या तळू द्यायच्या आणि लसूणही चांगला तळू द्यायचा. आता जिरं टाकून घेऊयात आपण. साधारणतः 1 चम्मच मी जिरं घातलं आहे आणि आपण आता स्वच्छ धुवून घेतलेला तो शेपू त्यात घालून घ्यायचा आहे आणि आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते ही भाजी आणि चवीलाही खूप छान लागते आणि हेल्दी पण आहे ही भाजी खूप. आपण लहान मुलांनाही देऊ शकतो, लहान मुलांच्या डब्यालाही देऊ शकतो. आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण मुगाची डाळ भिजत टाकली होती, ती मुगाची डाळ आपण त्यात घालून घ्यायची आहे आता. आणि आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. मुगाच्या डाळीने चव खूप छान येते शेपूच्या भाजीला. आता आपण सगळं मिक्स करून झालं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात त्यात. मला मीठ थोडं कमी वाटत होतं म्हणून मी अजून घालून घेते आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं वाफवून घेऊया. आता आपली भाजी वाफून झाली आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपली भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.